बारामतीनंतर शिरूरमध्ये सुद्धा tutari विरुद्ध tutari असा संघर्ष दिसतोय. अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकरांना tutari नावाचं चिन्ह देण्यात आलंय. निवडणूक आयोगानं ट्रम्पेट वाद्याचा उल्लेख tutari केल्यामुळे इथे सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे. शिरूरमध्ये मविआचे उमेदवार amolkolhe यांचं सुद्धा चिन्ह tutari वाजवणारा माणूस असंच आहे आणि त्यामुळे tutari विरुद्ध tutari असा संघर्ष आता बारामतीनंतर आपल्याला शिरूरमध्ये सुद्धा बघायला मिळतोय.
निवडणूक आयोगाकडं मागितल्याप्रमाणे मला tutari हे चिन्ह मिळाले असून आमच्या विरोधी पक्षीय उमेदवाराला tutari फुंकणारा माणूस हे चिन्ह मिळालेलं असून ह्या चिन्हामध्ये कुठल्याही प्रकारची दिशाभूल समाजाची होणार नाही, मतदाराची होणार नाही. परंतु ह्या चिन्हाचा काही फरक पडला तर माझ्या उमेदवारी थोडाफार फरक पडू शकतो.
उमेदवारांची प्रतिक्रिया आपण बघितली आणि याविषयी अधिक बोलूया. प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, एकूणच tutari विरुद्ध tutari असा संघर्ष जिकडे जिकडे असणार आहे आणि आधी बारामतीचा उल्लेख झाला, आता shirur दिसतंय, तिथे स्वाभाविक आहे की मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतोय. त्यामुळे आता शिरूरमध्ये काय चर्चा रंगल्या आहेत?
नक्कीच गुरुप्रसाद, आपण जर पाहिलं तर बारामतीनंतर आता शिरूरमध्येही खरं तर राष्ट्रवादी शरद पवार गटापुढे पेच निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. कारण राष्ट्रवादी शरद पवार गटातील जे चिन्ह आहे तसंच काहीसं चिन्ह हे अपक्ष उमेदवाराला मिळाल्याचं बोललं जात आहे. कारण त्याचा चिन्हाचा आकार जरी काहीसा वेगळा असला तरी नाव एक असल्यामुळे मतदारांमध्ये साशंकता निर्माण होऊ शकते. मतदारांमध्ये फसवणूक होऊ, मतदारांकडनं वेगळ्याच व्यक्तीला चिन्हावरती मतदान केलं जाऊ शकतं. त्यामुळे अमोल कोल्हेंना कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न केला जातोय की काय असा प्रश्न कुठेतरी निर्माण होतोय. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर असंच चिन्ह हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिथे जिथे उमेदवार आहेत त्या ठिकाणी मिळाल्याने एकंदरीत राजकीय वर्तुळात या चिन्हाची मोठी चर्चा रंगताना पाहायला मिळतीये. आता दुसरी गोष्ट जर आपण यामध्ये जर पाहिली तर हे जे चिन्ह ज्यांना मिळाले ते मनोहर वाडेकर हे मूळचे खेड तालुक्यातील चाकण या गावचे आहेत आणि या गावच्या परिसरामध्ये खरं तर त्यांचा वास्तव असल्यामुळे तिथे त्यांचं एक नाव आहे आणि त्यांना या चिन्हामुळे कुठेतरी फायदा होऊ शकतो. मात्र याचा तोटा हा कुठेतरी अमोल कोल्हेंना होण्याची दाट शक्यता आहे. गुरु,
अर्थात धन्यवाद तुषार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बारामतीनंतर आता शिरूरमध्ये सुद्धा tutari विरुद्ध tutari असा संघर्ष उभा राहिलेला आहे.